खालापूर तहसील कार्यालय येथे अखिल कोयना पूर्ण वसाहत सेवा संघाच्या वतीने लक्षवेधी आंदोलन करण्यात आले आहे. कोयना प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्या मागील कित्येक वर्षापासून प्रलंबित आहेत, याची तात्काळ राज्य शासनाने दखल घ्यावी या मागणीसाठी अखिल कोयता पुनर्वसाहत सेवा संघाच्या वतीने खालापूर तहसीलदार तहसील कार्यालयावर मोर्चा काढत लक्षवेधी आंदोलन करण्यात आले आहे. या आंदोलनात खालापूर तालुक्यातील असंख्य कोयना प्रकल्पग्रस्त सहभागी झाले होते. या प्रलंबित मागण्यांची पूर्तता व्हावी यासाठी खालापूर तहसीलदार यांना अखिल कोयना पुनर्वसाहत सेवा संघाच्या वतीनं निवेदन देण्यात आलं. यावेळी आंदोलकांच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे.
आता माझं एक म्हणणं असं आहे की आम्ही एकोणसाठला RAIGAD या ठिकाणी आलो. माझं नाव शांताराम रावजी मराजे, राहणार कुसावडे, वडवळ. आणि एकोणसाठला आम्ही या ठिकाणी आल्यानंतर आम्ही या ठिकाणी स्वतः सरकारने आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुम्हाला आम्ही पर्याय सरकारी जागा देऊ, गावठाण देऊ. त्यातलं काहीसुद्धा सरकारने आम्हाला दिलेलं नाही. आम्ही आमच्या प- वडिलोबांनी स्वतः खरेदी करून ही जागा घेतलेली आहे. ही जागा घेतलेली असताना ते स्वर्गीय किसन मुसळे साहेब यांनी एक संघटना तयार केली. देवरे साहेब असे काय मंडळी गेली निघून आमची. या लोकांनी एक संघटना केली की आपण सरकारला लढा दिल्याशिवाय आपले प्रश्न सुटणार नाहीत. ही संघटना त्यांनी तयार करून आज खाली आश्वासन असे समाज दमन करायचे, आमचे कार्यकर्ते सचिवालयात जायचे, त्यांना आश्वासन द्यायचे, त्यांनी येऊन शेतकऱ्यांना सांगायचं, बाबा साहेब असे असे बोलले, सरकार आपल्याला देणार आहे. त्याला आजपर्यंत वर्षे झाली, परंतु आज कोणीही कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी केले नाही. आमचे कार्यकर्ते कित्येक कार्यकर्ते निघून गेले. तर आता आमचे हे तरुण मंडळी आहेत, त्यांची एक संघटना आहे. त्याला सरकारला माझी एक विनंती आहे, आमच्या मुख्यमंत्र्यांना एक विनंती आहे की जी का आमची संघटना आहे, आमची तरुण पिढी आहे, यांच्या तरी यांच्या तरी आदेशाखाली आमच्या गोरगरीब जनतेला आम्हाला जो काय न्याय मिळायचा आहे, या जागा जमीन, आमचं प्लाट, सरकारी प्लाट मिळालं पाहिजे, लोकांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत आणि आमची राहिलेली पर्याय जागा साताऱ्यामध्ये ज्या कोयना धरणाच्या शिल्लक जागा राहिले त्याचा आम्हाला मोबदला मिळाला पाहिजे.
माझं नाव आनंद सीताराम मरगजे, माझं गाव कोसावडे, मूळ मूळचा तालुका जावली. आता मी वडवळ या ठिकाणी राहत आहे. आजचे जे आं- धरणे आंदोलन आहे, अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या वतीने आयोजित केलेलं आहे. या आंदोलनासाठी खालापूर तालुक्यातील शेकडो प्रकल्पग्रस्त या ठिकाणी उपस्थित आहेत आणि आमचे असं रा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये कोयना प्रकल्पग्रस्तांचं धरणं आंदोलन सुरू आहे.
त्यानंतर आमचं दोन तारखेला मंगळवारी कोय कोकण भवनपासून मंत्रालयापर्यंत लाँग मार्च निघणार आहे. तर शासनाला सर्व प्रकारे निवेदनं दिलेले आहेत. आता त्या दिवशी लाँग मार्चच्या दिवशी हजारो लोक प्रकल्पग्रस्त त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि निश्चितच आमचा धडक मोर्चा हा आझाद मैदान मंत्रालयापर्यंत पोहोचणार आहे. आजपर्यंत शासनाने आ-, अनेक वर्ष अनेक वेळा बैठका घेतल्या, आयोजित केल्या, परंतु फक्त आश्वासनं दिलेले आहेत, आमच्या मागण्या कोणत्याही परिपूर्ण पूर्ण केलेल्या नाहीत. खरं तर कोयना धरण जलविद्युत प्रकल्प हा केंद्र शासनाचा प्रकल्प आहे. एकोणीसशे चोपन्नचा प्रकल्प आहे. एकोणीसशे चोपन्नमध्ये पाटण तालुक्यामध्ये प्रथम, अ, भूमिपूजन करण्यात आलं. यशवंतराव चव्हाण साहेब मा-, संयुक्त महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. त्यानंतर बांधकामाचं भूमिपूजन एकोणीसशे अठ्ठावन्न साली झालं. सोळा मे एकोणीसशे एक बासष्ट साली वीज निर्मिती झाली, परंतु मा-, वीज निर्मितीमुळे महाराष्ट्र उजेडात आला, परंतु, अ, कोयना धरणग्रस्त मात्र शासन निर्णय असूनसुद्धा अंधारात आहेत आणि आमच्या लोकांची निव्वळ फसवणूक शासन करीत आहे. आम्ही आजपर्यंत चार वेळा पाच वेळा उपोषणं केली, एक्सप्रेस हायवेवर रस्ता रोको केला. त्या त्यावेळी, अ, मंत्रालय स्तरावर बैठकी संबंधित मंत्र्यांनी आयोजित केल्या होत्या, परंतु कोणत्याही प्रकारे शासनाने दखल घेतली नाही.
या ठिकाणी समाज नव्हे तर अखिल कोयना पुनर्वसन स सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं आणि समस्त प्रकल्पग्रस्ताच्या वतीनं आज संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्या ठिकाणी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या वसाहती वसलेल्या आहेत त्या त्या ठिकाणी आंदोलन चालू आहे. महाराष्ट्रात सातारा, सोलापूर, सांगली, RAIGAD, ठाणे, पालघर आणि RATNAGIRI या सात जिल्ह्यांमध्ये कोयना प्रकल्पग्रस्तांच्या वसाहती आहेत आणि साधारणपणे वीस तालुक्यांमध्ये आजचं हे राज्यव्यापी लक्षवेधी आंदोलन चालू आहे. कोयना प्रकल्पग्रस्त गेली पासष्ट वर्ष न्यायाच्या अपेक्षेत आहेत. शासनाकडून आणि प्रशासनाकडून कायमस्वरूपी प्रकल्पग्रस्तांची उपेक्षा झालेली आहे. आजपर्यंत अनेक आंदोलने, उपोषणे, पत्रव्यवहार ह्या सगळ्या गोष्टी करून झाल्या, पण आता कोयना प्रकल्पग्रस्त स्वस्थ बसणार नाही हा इशारा देण्याच्या दृष्टीनं आता हे राज्यव्यापी आंदोलन चालू केलेलं आहे. आज या ठिकाणी हे लाक्षणिक आंदोलनाला फक्त काही मोजकीच मंडळी, आम्ही जास्त लोकांना या ठिकाणी पाचारण केलेलं नाही, परंतु दोन तारखेचा जो आमचा लाँग मार्च आहे, दोन जुलै मंगळवार दिनांक दोन जुलैला लाँग मार्च आहे, त्या ठिकाणी हजारोंच्या पटीत त्या ठिकाणी बायका मुलांसह लोक रस्त्यावर येतील आणि कोयना प्रकल्पग्रस्तांची जी काही ताकद आहे ती या शासनास आणि प्रशासनास दाखवेल. शासनानं एका साईडला दिल्यासारखं करायचं आणि प्रशासनानं त्यामध्ये अनेक क्युरी काढून त्या ठिकाणी कोयना प्रकल्पग्रस्तांना थांबवायचं. कोयना प्रकल्पग्रस्तांचे पर्यायी जमिनीचे प्रश्न आहेत. कोयना कोयना प्रकल्पग्रस्तांच्या पर्यायी ज्या ठिकाणी ज्या जमिनी शिल्लक राहिल्या होत्या त्या शिल्लक जमिनी कोयना प्रकल्पग्रस्तांच्या मागे कोयना प्रकल्पग्रस्तांना माहीत नसताना त्या आपल्या ताब्यात शासनाने घेतलेल्या आहेत, त्या जमिनींचा मोबदला मिळावा.
कोयना प्रकल्पग्रस्त संघटनेचं आज हे लक्षवेधी आंदोलन, शासनाचं लक्ष वेधून घेण्यासाठी हे आंदोलन आहे. आज या ठिकाणी संपूर्ण राज्यभर अखिल कोयना पुनर्वसन सेवा संघाच्या माध्यमातून आयोजित केलेलं आहे. वेळोवेळी संघटनेच्या माध्यमातून कोयना प्रकल्पग्रस्तांच्या न्याय हक्कांसाठी साखळी उपोषण असेल, उपोषण असतील, रास्ता रोको असेल, आंदोलन असेल, अशा प्रकारची भूमिका घेऊन कोयना प्रकल्पग्रस्तांना एकोण एकोणीसशे एकोणसाठ सालापासून आज तागायतपर्यंत न्याय मिळावा ह्याच हेतून, शुद्ध हेतून कोयनारत्न कृष्णा मुसळे साहेबांच्या नेतृत्वाखाली ही संघटना काम करत आली. आणि आपण जो प्रश्न विचारलात की या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री हे सुद्धा कोयना प्रकल्पग्रस्त खातेदार आहेत, निश्चित आम्ही हे मान्य करतो की मुख्यमंत्री महोदयांना याची जाणीव आहे की कोयना प्रकल्पग्रस्तांच्या समस्या, अडचणी, अनंत अडचणींना सामोरं जात बघा, ज्या ज्यावेळी एकोणीसशे एकोणसाठ साली या प्रकल्पाचं पुनर्वसन झालं आणि पुनर्वसन झाल्यानंतर या ठिकाणी RAIGAD, ठाणे, पालघर जिल्ह्यामध्ये ज्या वसाहती स्थापन झाल्या या वसाहतीमध्ये प्रकल्पग्रस्तांना अनेक अनंत अडचणींना सामोरं जा-, जावं लागलं. दिवंगत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेबांनी त्यावेळी या सर्व प्रकल्पग्रस्तांना या प्रकल्पग्रस्तांचं योग्य पुनर्वसन केलं जाईल, त्यांना न्याय मिळेल अशा प्रकारची एक समजून समजूत काढून या प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन केलं. परंतु कुठल्याही पुनर्वसन कायद्याशिवाय या सर्व प्रकल्पग्रस्तांचं पुनर्वसन केलं.